महाराष्ट्र राज्य प्राणी शेकरूविषयी काही माहिती पाहू. शेकरू ही भारतातील सर्वात मोठी खार आहे. त्याची लांबी 1 ते 1.2 मीटर इतकी असते, तर वजन 1.5 ते 2 किलो इतके असते. त्याचा रंग गडद तपकिरी, लालसर तपकिरी किंवा काळसर असतो. काही वेळा पांढरे किंवा पिवळसर डाग असतात. शेपटीची लांबी पंख्यासारखी असते किंवा ती केसाळ सुद्धा असते, जी त्याला झाडांवर संतुलन राखण्यास मदत करत असतात. मोठे डोळे आणि तीक्ष्ण दृष्टी यांच्यामुळे ते शिकारीपासून सावध राहू शकतात. त्यांचे कान हे लहान असतात आणि गोलाकार असतात. शेकरू हा प्राणी वर्षातून 2 वेळा प्रजनन करू शकतो. मादी एक वेळा 1 ते 2 पिल्लांना जन्म देते आणि पिल्ले सुमारे 2 महिने मादीसोबत राहत असतात. एक महत्वाची फॅक्ट समजून घ्या मित्रांनो, IUCN यादीनुसार शेकरूची प्रजाती ही लीस्ट कन्सर्न म्हणजेच कमी धोक्याच्या श्रेणीत आहे. परंतु जंगलतोड, शिकार आणि निवासस्थानाचा नाश यामुळं त्यांच्या संख्येवर फार मोठा परिणाम झालेला आहे. महाराष्ट्रात त्यांच्या संरक्षणासाठी अभयारण्य तर आहेतच आहेत, त्याचबरोबर राष्ट्रीय उद्यानांचा उपयोग केला जातो, जसं पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर. पश्चिम घाटाच्या जैवविविधतेचे प्रतीक म्हणून त्या प्राण्याकडे पाहिलं जातं. त्यांच्यामुळं पर्यावरण राखण्यास, संतुलन राखण्यास मदत होते. त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारनं 2007 मध्ये या प्राण्याला राज्य प्राण्याचा दर्जा दिलेला आहे. धन्यवाद.